नमस्कार मंडळी, आज आपण मोटीची झणझणीत व चवदार रस्सा भाजी कशी बनवायची हे पाहणार आहोत. मोठ या कडधान्याला मटकी असेही म्हणतात. तर मटकीची भाजी अतिशय चवदार व झणझणीत अशी बनवणार आहोत. जर Mamatas Recipe Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच अशाच नवनवीन रेसिपींचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. याआधी मोठ म्हणजेच मटकीच्या भरपूर रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, तर तुम्ही त्या चॅनलमध्ये जाऊन पाहू शकता. मटकीच्या भाजीसोबत खाण्यासाठी मी इथे बाजरीची भाकर, भात आणि मटकीची भाजी बनवलेली आहे. तर पाहूयात अतिशय सोप्या पद्धतीमध्ये मटकीची मसालेदार झणझणीत भाजी कशी बनवायची ते. सर्वप्रथम गॅसवरती कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये अडीच माप तेल टाकून घेते. आपण इथे झणझणीत अशी भाजी बनवणार आहोत, तर तेल थोडं जास्त टाकलं तरीही चालेल. एक चमचा जिरं, एक चमचा मोहरी, एक वाटी भरून बारीक कट केलेला कांदा टाकून घेऊयात. कांदा छान लालसर होऊ द्यायचा आहे. कांदा हलकासा लालसर झाला की त्यामध्ये अद्रक लसूणचा पेस्ट, अद्रक लसूणचा पेस्ट हा ताजाच टाका, कढीपत्ता. आता हे छान लालसर असं होऊ देऊयात. जर तुम्हाला कुकरमध्ये नाही करायचं तर पातेल्यात केलं तरीही चालेल. आता यामध्ये एक चमचा हळद, एक चमचा मीठ, कांदा आणि हळद मीठ मिक्स करून घेऊ. त्यानंतर मोड आलेले मटकी त्यामध्ये टाकून घेऊयात. मटकी ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ही मोड आलेली मटकी घरीच तयार केलेली आहे. छान एक दिवस मुरत घातली, त्यानंतर ओल्या कपड्यामध्ये बांधून ठेवली, त्यानंतर मोड आलेले आहेत. मटकीची भाजी अतिशय चविष्ट अशी लागते. ही भाजी अगदी वेगळी बनवणार आहोत. छान कांद्यामध्ये मिक्स केलेला आहे. आता यामध्ये एक ग्लास पाणी टाकून कुकरला झाकण लावून दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. मटकीमध्ये पाणी मटकी शिजेल एवढं टाका. मी इथे एक ग्लास पाणी टाकलेलं आहे, म्हणजेच मटकीच्या वरती पाणी आलेलं आहे. दोन शिट्ट्या काढून घेऊयात. दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. आता मटकीची भाजी बनवण्यासाठी मसाला तयार करून घेऊयात. इथे मी गॅसवरती दोन कांदे भाजून घेत आहे, सोबतच टोमॅटोही भाजून घेते.
जर तुम्हाला असं भाजायला जमत नसेल तर तुम्ही ताव्यावर कट करून भाजलं तरीही चालेल. सोबतच खोबऱ्याचे दोन तुकडे छान भाजून झालेला आहे आणि कट करून घेतले. आता मिक्सरच्या जारमध्ये याचा मसाला तयार करून घेऊयात. त्या मसाल्यामध्ये थोडी कोथिंबीरही टाकून घेतली होती. मसाला वाटून झालेला आहे. परत गॅसवरती कढाई ठेवली. कढाईमध्ये दोन ते अडीच माप तेल. त्या मटकीला परत फोडणी देणार आहोत. त्यासाठी तेल टाकून घेतलं आणि बनवलेला मसाला तेलामध्ये टाकून घेतला. आता हा मसाला तेल सोडेपर्यंत आपल्याला छान परतून द्यायचा आहे. साधारण पाच मिनिट लागतील हा मसाला होईपर्यंत. कुकरला दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. पाहू शकता पाणीही कमी झालेलं आहे. मटकी छान शिजलेली आहे. इकडे मसाला आपला शिजतोय. तेल सोडेपर्यंत मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मसाल्यावरच चव असते या मोटीच्या भाजीची. मसाला छान शिजला गेला की भाजीला उत्तम चव येते. आता यामध्ये दीड चमचा तिखट मीठ, अर्धा चमचा हळद. हळद आणि मीठ आपण आधीही टाकलं होतं, परत टाकताना थोडं कमीच टाका. आणि थोडंसं सब्जी मसाला. सर्व मसाले टाकून झालेले आहेत. छान मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये कुकरमध्ये शिजवलेली मटकी टाकून घेऊयात. आणि या भाजीमध्ये आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे. लगेचच कुकरमध्ये गरम पाणी ठेवते. यामध्ये आपण गरम पाणीच टाकणार आहोत. गरम पाण्याने भाजीला छान तर्री येते. पाणी गरम करून घेतलं. आता तेही यामध्ये टाकून घेऊ. रस्सा तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता, कमी जास्त. मी इथे दोन ग्लास आणखी पाणी टाकलं होतं. आता छान भाजी शिजू देऊयात. भाजी शिजल्यानंतर भाजीला छान तर्री येते. तर अशा सोप्या पद्धतीने मोटीची भाजी बनवून तयार झालेली आहे. पाहू शकता अगदी झणझणीत अशी भाजी तयार आहे. या भाजीची टेस्ट म्हणाल तर पनीरच्या भाजीपेक्षाही अतिशय चविष्ट अशी मोटीची भाजी बनवून तयार आहे. जर तुम्हाला मोठ आवडत असेल तर तुम्ही मोटीची या पद्धतीची भाजी एकदा नक्की बनवून पहा. तर आपले झणझणीत आणि चवदार अशी मोटीची भाजी बनवून तयार आहे.
रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया असेच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि काळजी घ्या. या मोटीच्या भाजीसोबत मी बाजरीची भाकरी बनवलेली आहे आणि रेशनच्या तांदूळाचा भात. मोड आलेल्या मटकीची भाजी एकदा या पद्धतीने नक्की बनवून पहा. रेसिपी आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये नक्की शेअर करा. चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.